शैलेंद्र परांजपे, हेमंत देसाई सर आणि मृणालिनी नानोडेकर, तुमच्या सगळ्यांचं मी एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो. मुंबईतली लढत आहे. हेमंत देसाई सरांकडनं मी सुरुवात करतो. मुंबईतल्या लढतीत शिवसेनेचं अस्तित्व खरं तर अनेकांचं असं म्हणणं आहे, अनेक राजकीय विश्लेषक या गोष्टीकडे असं बघतायत की जे 2022 सत्तांतर झालं, शिवसेना कोणाकडे गेली, शिवसेना कोणाची, याचा कल या निवडणुकीमध्ये बघायला मिळणार. याचा हे लोकांना आवडलंय किंवा नाही आवडलं, लोकांनी ते एक्सेप्ट केलं किंवा लोक विसरून गेले, मतदानामध्ये कदाचित जो येणारा कल असेल तो याच पॅरामीटरवरती असं तुम्हाला वाटतंय?
हा, मी 2022 नंतर निवडणुका झालेल्या नाहीत कुठेही, त्यामुळे हे प्रत्येकजण दावे प्रतिदावे काय करत असतील ते करत असतील. पण साधारणतः असं मानलं जातं किंवा आपल्याला माहितीच आहे की एकनाथ शिंदेचं मुंबई शहरामध्ये फारसं अस्तित्व स्वतंत्रपणे नाही आहे. त्यांचा गड आहे तो ठाणे आहे, कल्याण आहे, पण मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद जास्त आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मुंबईमधनं जास्त यश अपेक्षित आहे आणि ते मिळायला पाहिजे. तसं मिळालं नाही तर तो त्यांना तिथे फटका बसला असं मानावं लागेल. आता इंटरेस्टिंग तुम्ही ज्या लढती सांगितल्या त्यामध्ये एक अरविंद सावंत आणि हे जी यामिनी जाधव ही लढत आहे, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की राहुल नार्वेकर यांचं नाव चाललेलं होतं खूप. राहुल नार्वेकर स्कूटरवर बसून सुद्धा त्या भागाचा दौरा करताना असे शॉट्स आपण बघितलेले आहेत.
हो.
खूप लोकांशी आपला कसा कनेक्ट आहेत हे दाखवण्याचा ते प्रयत्न करत होते. पण मला माहिती नाही की राहुल नार्वेकर यांनी ज्या पद्धतीने जजमेंट्स दिली त्याच्याबद्दल एक रिॲक्शन कदाचित पब्लिक रिॲक्शन आली असावी आणि म्हणून त्यांचं नाव कदाचित मागे पडलं असेल. मंगलप्रसाद लोढा यांचंही नाव चाललेलं होतं, पण मंगलप्रसाद लोढा यांचं नाव मंगल प्रभात लोढा त्यांचं नाव चाललं होतं, पण ते सुद्धा लवकरच मागे पडलं आणि त्यांच्याकडे तसा चेहरा त्यांना मिळाला.
मंगल प्रभात लोढा.
मिलिंद देवरा अपेक्षित होतं, पण मिलिंद देवरा हे राज्यसभे
नाही, मग कसं झालं असतं ना, म्हणजे आम्ही जी माहिती कारण मुंबईत एक मराठीचा मुद्दा महत्त्वाचा असणार आहे. भाजपचे ऑलरेडी 2 जे उमेदवार आहेत, भाजप 3 जागा लढवत आहे, त्याच्यामध्ये एक पियुष गोयल आहेत, दुसरे मिहीर कोटेचा आहेत. तर तिसरं नाव इथे जर मंगलप्रभात लोढा किंवा even in that case Milind देवरांचं दिलं गेलं असतं तर ते तसे ते दोघंही मुंबईतले आहेत, मुंबईत स्थानिक आहे, मुंबईकर आहेत, पण तरीसुद्धा मराठी भाषी नसल्यामुळे कदाचित त्यांच्या अगेन्स्ट गेलं असतं असं म्हटलं जात होतं.
हां नक्कीच. म्हणजे तिथे जर आपण बघितलं तर मराठी भाषिक खूप आहेत, म्हणजे विशेषतः कोळी आहेत, जुन्या काही बिल्डिंग्ज आहेत तिथे राहणारे रहिवासी आहेत आणि शिवाय मुस्लिम टक्कासुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात आहेत.
हो
म्हणजे 15 लाखापैकी मराठी आणि मुस्लिम मिळून जवळजवळ 9 लाख होतात.
हो.
आता इतक्या याच्यामध्ये ही दोन्ही नावं म्हणजे त्यांचं लोढांचं सिलेक्शन नक्कीच चांगलं झालं नसतं, कारण ॲज अ बिल्डर म्हणून सुद्धा पुनर्वसन प्रकल्पांच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेकांच्या काही भूमिका असू शकतात बिल्डरच्या संदर्भामध्ये. त्यामुळे त्यातल्या त्यात मग यामिनी जाधवांचं नाव त्यांनी सिलेक्ट केलं. यामिनी जाधवांचं जर आपण बघितलं यशवंत जाधवांची जी प्रतिमा आणि एकूण 35-35 फ्लॅट्स त्यांचे ताब्यात घेण्यात आले ईडीने, आणि त्यामुळे ही लढत जी आहे माझ्या दृष्टीने ही अरविंद सावंतांच्या दृष्टीने रस्ता बऱ्यापैकी क्लिअर आहे तिथे.
तिथे मराठी टक्काही मोठा आहे ना, का तिथे गिरणगाव अख्खं तिथे येतं तिथल्यामुळे.
हां, मराठी हां, अगदी.
बरं, मला दुसऱ्या मुद्द्याकडे याच्यातलाच आपण एक एक टप्पा मतदारसंघात येऊया. शैलेंद्र, मराठी आणि मुस्लिम कन्सॉलिडेशन असा एक मुद्दा म्हणजे आम्ही चर्चेत बघतोय. मामू कन्सॉलिडेशन ज्याला मुंबईत म्हटलं जात आहे, मराठी आणि मुस्लिम मतदारांचं खूप मोठं कन्सॉलिडेशन आहे मुंबईत. असे अनेक मतदारसंघ आहेत जिथे मुस्लिम टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जी माझी माहिती आहे, कदाचित ती फॅक्च्युअली त्याला परत एकदा रिचेक कराल, पण जो जिथे पूनम महाजनांचा मतदारसंघ आहे, जो उत्तर मध्य, त्याच्यामध्ये अनेक सर्वे जे झाले त्याच्यामध्ये तो मतदारसंघ मागे दाखवत होता. तिथे बांद्रा पूर्व, बांद्रा पश्चिम, चांदिवली आणि कुर्ला ही बहुतांशी मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत. किंवा ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा शिवाजीनगर आहे किंवा धारावीत मोठा टक्का आहे तिथे मुस्लिम मतदारांचा. ह्या सगळ्यांचा विचार बघता हा विचार भाजपने केला असावा की हा कन्सॉलिडेशन होऊ शकतं, पण त्याच्यात मराठी मतांचं कन्सॉलिडेशन आहे, राज ठाकरे सोबत आले, या सगळ्या गोष्टी एकत्रित बघता येतील आपल्याला.
नाही, त्याच्यामध्ये असं आहे की जनरली काय होतं की ज्या ठिकाणी अभ्यास करावा लागतो तर अभ्यास करण्याची टेंडन्सी कमी आहे आणि आपण जनरली गप्पा मारताना सरधोपट विधानं करतो, तसं आपण सरसकट नियम लावायला जातो. आणि मी नेहमी म्हणजे कुमार केतकरांचं नाव घेऊन हे सांगतो की ते कायम म्हणायचे की महाराष्ट्रात 48 मतदारसंघात 48 वेगळ्या निवडणुका होतात.
खरं.
जसं आपण विदर्भामध्ये लोक म्हणत होते DMK म्हणजे दलित, त्याच्यानंतर कुणबी आणि मुस्लिम असा फॅक्टर आहे.
कुणबी मुस्लिम.
तर मला असं वाटतं की आमच्या पुण्याकडे हडपसर मतदारसंघात माळी मराठा संघर्ष असतो असं म्हणतात, पण एखाद्या माळी उमेदवाराला सगळे माळी मतदान करतात किंवा एखाद्या मराठा उमेदवाराला सगळे मतदान करतात मराठा, असं होत नाही.
नाही.
कारण समाज आपला डायनामिक असतो, माणूस हा काळाला अत्यंत अवघड प्राणी आहे. त्यामुळे ह्यासुद्धा मतदारसंघामध्ये जे तुम्ही जसं उल्लेख केलात उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांचा मतदारसंघ आहे, तर त्या मतदारसंघामध्ये आज आपण बातमी दाखवतो की उद्धव ठाकरे आज काँग्रेसला मतदान करतात पहिल्यांदाच. ते जिथे राहतात त्या मतदारसंघामध्ये आमदार कोण आहे आज? झिशान सिद्दीकी आहे.
निशांत सिद्दीकी.
तर झिशान सिद्दीकी निवडून का आला? तर तुम्ही सिटिंग माणसाला तिकीट दिलं नाही, बंडखोरी झाली, महाडेश्वर दिले, मग त्या तृप्ती ताईंनी केली बंडखोरी. आज तिथे परिस्थिती अशी आहे की हो म्हणूनच ना, तर झिशान सिद्दीकी हे मुस्लिम आहेत.
ते आज भाजपात आहेत.
मी जातीवर आधारित कधीच विश्लेषण करत नाही कारण मी ते पाळत नाही, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की झिशान सिद्दीकी आज तिथे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांचे वडील कुठे गेलेत? त्यांचे वडील आज अजित पवारांच्या पक्षात गेलेत. मग ते काहीतरी 2-4 मतं तर आणतील की नाही अजित पवारांच्या उमेदवारासाठी?
काय कसं आपण विश्लेषण करताना नाही, नाही तसं नसतं शैलेंद्र, असं कधी सरधोपट नसतं की आपण तिथे मेजॉरिटी टक्का बघून आपण त्याचं विश्लेषण करत असतो की मेजॉरिटी कुठे आहे आणि देशभरात होत आहे ना.
नाही नाही, त्यामुळे सरधोपटपणे न करता एक्झॅक्टली, पण ती सगळी माणसं त्या एका बाजूला जातील असं नाही.
नाही, नाही होत नाही, पण कसं आहे ना, जेव्हा मेजॉरिटी जाते ना, म्हणजे आपण म्हणतो की यादव मतदान, ते म्हणजे सगळंच यादव मतदान एक गटाने मतदान कशातला भाग नाही. आपण जेव्हा हा स्टॅटिस्टिक्सचा भाग नेहमी असतो, पॉलिटिकल स्टॅटिस्टिक्सचा, की आपण मतदान किती जातं एक्झॅक्टली तसं असतं.
हे आकलनाला सोपं जावं म्हणून आपण म्हणतो. तेच मुंबई साऊथमध्ये जसं आपण म्हणतो, आज 2017ची पालिका निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने सर्व नगरसेवक तिथले त्यांचे जिंकले आणि शिवसेनेचा एकही आला नाही. याचा लोकसभेवर काही परिणाम होईल का? तर निश्चितपणे होत असतो. त्यामुळे एकाच घटकामुळे निवडणूक निर्णायक होते असं होत नाही. डेमोग्राफी हा एक त्यातला महत्त्वाचा फॅक्टर आहे, पण इतरही अनेक विषय असतात.
बिलकुल.
जसं मगाशी देसाई सर म्हणाले की मतदारसंघातले प्रश्न चर्चेला आले का, किंवा भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, जसं यामिनी जाधवांच्या बाबतीत आपण बोलतोय, या मंगलप्रभात लोढा यांची कम्युनिटी जी आहे आणि मराठी मुस्लिम एकत्र होणं हा विषय आहे, त्याच्या विरोधात जाणारी आहे. त्याचबरोबर यामिनी जाधव भायखळ्यातनं निवडून आल्यात आधीच्या माणसाला पाडून, हा पण एक त्यांच्या बाबतीतला ॲडव्हान्टेज असू शकतो.
नाही, परिस्थिती बदलली, कारण तेव्हाच्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या, तेव्हा शिवसेना भाजप युतीमध्ये लढलं होतं, अनेक गोष्टी बदलल्यात.
त्यामुळे भ्रष्टाचार एक्झॅक्टली त्या त्या वेळेला मुद्दे कुठले आहेत हा त्यातला मुद्दा असू शकतो.
काय बदललेली मृणालिनी म्हणजे हां हां
नाही नाही, एकच मुद्दा म्हणतो फक्त शेवटचा, की त्याच्यामध्ये आपण असं म्हणतोय की देसाई सर म्हणाले की आज ठाण्यामध्ये शिंदेंचं वर्चस्व आहे आणि मुंबईमध्ये त्यांचं स्थान नाही, पण मुंबईमध्ये त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्ष आहे आणि तुलनेने NCP कुठेही नाही मुंबईत तितक्या प्रमाणात, पण काँग्रेस वीक झालेली आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. तर असे प्लस मायनसेस प्रत्येकाचे असणार आहेत, त्यामुळेच तर निवडणूक तेवढी चुरशीची होणार आहे.
काय वाटतं म्हणजे शिंदेसाठी शिवसेना ही काही आपण किती जरी म्हटलं शिवसेना राज्यस्तरीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, तरी शिवसेना आणि शिवसेनेची ओळख ही मुंबई आहे. हा खूप त्यांच्यासाठी प्रेस्टीज पॉईंट आपण किती जरी म्हटलं शिंदेसाठी सुद्धा, की आज माझ्याकडे नाव आलंय, पक्ष आलाय, पण माझ्या मागे मुंबईतला शिवसैनिक, कारण मुंबईतला शिवसैनिक हा आपण म्हणतो कसा ऑर्गॅनिक शिवसैनिक मानला जातो, याच्यामुळे संघटना वाढली, नावारूपाला आली, महाराष्ट्रावर पसरली, विशेष करून शिवसेनेचा जो मोठा गड मानला जातो कोकणात वगैरे. आज इथला ज्या प्रकारचा मतदार बाहेर येईल आणि ज्या प्रकारचा त्याचा कल असेल, हा डिसाइडिंग फॅक्टर असणार आहे का? शिवसेना कदाचित उद्या यातनंही अनेक जण अर्थ काढ, सगळ्यात पहिला माहिती मला असं वाटतं की जेव्हा निकाल येतील तेव्हा येतील, पण तेव्हा सगळ्यात पहिला अर्थ काढला जाईल की मग शिवसेना कोणाची, हे ठरवणारी ही निवडणूक आहे.
हो, अगदी.
अगदी बरोबर आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात शिवसेना नेमकी कोणाची आणि शिवसेनेची पुढची वाटचाल काय राहील या प्रश्नाचं उत्तर यावेळची निवडणूक देणार आहे. आपण मगाशी दृश्य दाखवत होतो आणि सांगत होतो की उद्धव ठाकरे यावेळेला पंजावर हातावर मतदान करणार आहेत आणि राज ठाकरे यांना पुन्हा एकदा धनुष्यबाणावर कित्येक दिवसांनी मत देण्याची संधी मिळाली आहे.
हो.
हा सगळा नशिबानं थट्टा हज मांडलीसारखा खेळ झालेला आहे.
<laughs>
या राजकारणात काहीही स्थिर राहिलेलं नाही.
पण एकच सगळ्यात इंटरेस्टिंगली उद्धव ठाकरेंना गेल्या अनेक वर्षात कधीच धनुष्यबाणाला मतदान करता नाही, कारण नेहमी तो मतदारसंघ विधानसभेला आणि लोकसभेला भाजपकडे गेला, तर त्यांनी आजपर्यंत कमळालाच मतदान केलं, त्यांना अजूनही धनुष्यबाणाला मतदान करण्याचं भाग्य आलेलं नाही.
मला असं वाटतं की विधानसभेमध्ये तिथे मागच्या वेळेला हा उमेदवार त्यांचा होता अर्थातच.
14ला, हां 14ला हां 19ला नव्हता.
आणि तुम्ही वैचारिक भूमिका सोडून जेव्हा एखाद्या मतदानाकडे सरकता तेव्हा ती भूमिका पूर्णपणे वेगळी असते.
नाही.
हा गेम ऑफ थ्रोन्स आहे आणि महाराष्ट्रात तो अत्यंत कडवटपणे, उत्कटपणे आणि सर्व शक्तीनिशी खेळला जातोय.
<laughs>
दुसरं असं मगाशी तुम्ही मामू हा मुद्दा काढलात.
हो.
माझं स्वतःचं असं मत आहे, हा अतिशय कळीचा मुद्दा आहे. मोदींच्या मुंबईतल्या सभेनंतर मुस्लिम मतदारांचं जे एका बाजूनी ध्रुवीकरण होत होतं त्याला उत्तर देणारं पर्यायी ध्रुवीकरण मुंबईत मोठ्या प्रमाणात सुरू झालं. महाराष्ट्राच्या अन्य भागात ते झालं नसावं असं मला पत्रकार म्हणून वाटतं. मुंबईत ज्या रीतीने मोदींच्या भाषणांनी संधी मिळवून दिली आणि उत्तम काहीतरी आम्ही मुंबईसाठी करू असा आशावाद दाखवला, त्याचा लाभ भारतीय जनता पक्षाची आणि शिंदेंबरोबर आलेल्या नगरसेवकांची यंत्रणा किती प्रमाणात घेऊ शकते यावर याचा निर्णय अवलंबून आहे. मोदींची भाषणं डिव्हिजिव्ह होती, ती पटण्यासारखी नव्हती, पण तरी देखील मोदी ध्रुवीकरण करू शकतात का? मुंबईत ते होतं का? आणि मुंबईत बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला थांबवण्यासाठी त्या ध्रुवीकरणाचा उपयोग होऊ शकतो का? ही अतिशय महत्त्वाची उत्तरं या निमित्ताने आपल्याला मिळणार आहेत. प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेनी आजवर जी काय भूमिका घेतली आणि मराठीपणासाठी जे काय केलं ते सगळं ऐरणीवर येणार आहे. आणि मुंबईकर म्हणून मी केवळ एक वाक्य उच्चारते, कोणाचंही सरकार येवो, इथे कोणताही बोर्ड अंगावर पडून इतकं स्वस्त मरण झालेलं आहे, त्या शहराला इथे नक्की मराठी माणूस आधार देणार आहे का गुजराती माणूस देणार आहे की कोणीही नाही? आणि मराठी माणसाचं मुंबईकराचं जीवन हे केवळ कोणाच्या तरी लहरीवर अवलंबून आहे याचाही निकाल लागणार आहे.
एक्झॅक्टली. हो.
या मतदानातून भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट राजकारणी यांच्या युतीला उत्तर देणारं काहीतरी बाहेर येवो अशी मी एक माफक आणि भोळी बाबडी आशा व्यक्त करते.
काय शेवटी मतदार ठरेल तो आपण राजा असतो, तो एक दिवसाचा का होईना मतदार हा राजा आहे. पण फक्त मुंबईतच नाही, मुंबईच्या बाहेर सुद्धा म्हणजे दोन मला एक तर MMR region आपण मगाशी म्हटलं, ठाणे कल्याण हा एक अत्यंत क्रुशियल. जसं मुंबईमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंसाठी आणि शिंदेसाठी प्रतिष्ठेचं आहे, तशीच लढाई ही ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. म्हणजे विशेष करून कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये तिथे भिवंडी आहे, पालघर आहेत, पण तरीसुद्धा सगळ्यात जास्त लक्ष असणार आहे ते ठाणे आणि कल्याणकडे. आता ठाण्यात मुख्यमंत्री स्वतः जिथनं येतात, मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला मानला जातो, तिथे त्यांचे निकटवर्तीय नरेश म्हस्के उभे आहेत आणि दुसरीकडे कल्याणमध्ये त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे उभे आहेत. इथे सुद्धा शिवसेनेने पूर्ण ताकद पणाला लावली. पण इंटरनल ऐक मला मुद्द्याकडे लक्ष वेधायचं की भाजप आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये इंटरनल एक संघर्ष होता, वारंवार उमेदवारीला विरोध होणं, शेवटपर्यंत हा मतदारसंघ आमच्याकडेच असावा. म्हणजे ठाण्याची आणि कल्याणची जागा तर अगदी शेवटी डिक्लेअर, म्हणजे जरी श्रीकांत शिंदे लढणार आहे पहिल्यापासून तिथे नक्कीच होतं, पण ठाण्याची जागा आणि सगळ्यात महत्त्वाचं नाशिकची जागा, म्हणजे आपण नाशिकला आता मुंबई लगतच पकडूया, ह्या दोन्ही जागा डिक्लेअर होईपर्यंत शेवटपर्यंत तो काय त्यांचं रस्सीखेच सुरू होती.
खेचाखेच.
त्याचा परिणाम म्हणजे परवा मी नाशिकला होतो, गेल्या आठवड्यात मी नाशिकला होतो, तिथले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार 51 दिवस प्रचार करताय, तर राजाभाऊ आपला याला हेमंत गोडसेंना तिथे 15 ते 18 दिवस प्रचाराला मिळाले. त्यामुळे हाही एक तिथे फॅक्टर होता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटतं काउंट करतील?
हां, नक्कीच. म्हणजे आता ठाण्याचा विचार केला तर तुम्हाला आठवत असेल तर विनय सहस्त्रबुद्धे, संजय केळकर मोठा मेळावा झाला आणि त्याच्या अगोदरपासून हे दोघंही रेसमध्ये होते ठाण्यामध्ये. म्हणजे भाजपला तिथे जागा लढवायची होती, भाजपचा तिथे क्लेमही होता. म्हणजे त्यांचं तिथलं बळ लक्षात घेतलं. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आमचं निश्चितच तिथे आम्हाला मिळायला पाहिजे होतं, पण आम्ही असा विचार केला की एकनाथ शिंदे हे ठाण्याचे आहेत, आनंद दिघेंचा वारसा त्यांच्याकडे आलेला आहे, त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे, म्हणून आम्ही तो एक प्रकारे सॅक्रिफाईस केला आहे. पण ठाण्याच्या याच्यामुळे खूप असंतोष निर्माण झाला भारतीय जनता पक्षामध्ये. ज्या भाजपच्या नेत्यांनी ठाणे महानगरपालिकेतल्या कंत्राटशाही आणि भ्रष्टाचारावरती वारंवार हल्ले चढवले, अगदी एकनाथ शिंदेंवरती थेटपणे त्यांना अंगावर घेतलेलं आहे, अशा ठिकाणी आपण त्यांच्यासाठी कसं काय काम करणार असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि दुसरी म्हणजे दुसरीकडे नव्या मुंबईमध्ये गणेश नाईक हा जो फॅक्टर आहे, आणि गणेश नाईक यांची समजूत काढता काढता नाकी नऊ आले, अगदी शेवटपर्यंत म्हणजे त्यांनी सहकार्य केलं नसावं आणि नाही असं लोक म्हणतात, त्यांचे कार्यकर्ते ते मना हां हां
हो, तो फॅक्टर. हो, मुख्यमंत्री म्हणतात केलं, आम्ही त्यांच्या परवा मुलाखत केली तेव्हा की नाही ते आता प्रचारात फिरतात असं म्हणतात ते.
हात नाही, पण त्याला काही अर्थ नाही, मनापासून ते सहभागी झाले नाही. आणि त्यांना जर असं, त्यांना जेव्हा कोण एकाने प्रश्न विचारला की आता तुम्ही आदेश मानणार का, तर ते म्हणे मला आदेश कोणी देऊ शकत नाही म्हणून असं ते गणेश नाईकांनी सांगितलं.
गणेश नाईकांना.
म्हणजे तो त्यांचा एक मूळ
पण भाजपचा म्हणजे गणेश नाईक फॅक्टर तर भाजप एकेकाळी मृणालिनीजी भाजपकडे तो मतदारसंघ राहिला, म्हणजे भाजपचा बालेकिल्ला होता. रामभाऊ म्हाळगी, राम कापसे
हा म्हणजे
राम कापसे.
अशी मोठी मोठी मंडळी तिथनं लढली आणि तो आनंद दिघेंनी तो खेचून हिसकावूनच घेतला मी म्हणून त्यात.
हिसकावून खेचून घेतला त्यांना. हां, हो हो हो.
त्यांनी बाळासाहेबांवरती पण दबाव आणला होता, त्यामुळे तो एक तिथं मतदार त्यांचा.
आणि त्यावेळी प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे यांची चर्चा होऊन त्यांनी तो दिला होता तो त्याच्यामध्ये.
हो हो
मला असं वाटतं या निवडणुकीला अजून एक अँगल आहे.
आणि
हां
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या पाठीराख्यांसाठी आणि समर्थकांसाठी शेवटपर्यंत किल्ला लढवत ठेवला.
हो, हे खरं आहे.
त्याचा किती फायदा होईल की भारतीय जनता पक्षाला तोटा होईल याचं उत्तर निकाल देतील. तुम्ही म्हणालात ते अतिशय महत्त्वाचं होतं की हेमंत गोडसे यांनाच जर उमेदवारी द्यायची होती तर ती इतकी ऐन वेळेला का दिली?
इतके दिवस लांबली काय सिटिंग खासदार.
आणि या दिवसात जे प्रचाराचे दिवस जातात त्याचा पण फटका अशा अटीतटीच्या लढाईत बसू शकतोय का, तेही आपल्याला निकाल सांगणार आहेत.
हो हो, हे इंटरेस्टिंगली त्याच जसा इथे गणेश नाईक फॅक्टर आहे ना, तिथे छगन भुजबळ.
छगन भुजबळ
म्हणजे परवा त्यांनी आमच्याशीच बोलताना त्यांनी जो काय अचानकपणे बॉम्ब टाकला, हे इंटरव्ह्यू घेताना आम्हाला तिथे अनेक गोष्टी की भुजबळ आज अचानक एवढे बॉम्ब का टाकतात, बरं एकावर एक टाकत होते. म्हणजे त्यांनी सुरुवातीला म्हटलं की माझा अपमान झाला, माझी अवहेलना झाली म्हणून मी लढत नाही. म्हणजे ते पूर्वी म्हटले की मी आता लढत नाही आहे, ठरत नाही म्हणून, पण काल ते अगदी स्पष्ट शब्दात बोलले आणि हे त्यांनी वापरलेले शब्द आहे, अपमान आणि अवहेलना, हे आमचे शब्द नाही आहेत. दुसरीकडे त्यांनी राज ठाकरेंवरती टीका केली, ती एक प्रकार शिंदेंवरच त्यांनी टीका केली तिथे की जर उद्धव ठाकरे मांडीला मांडी लावून बसले तर मग आता शिंदे मांडीला मांडी लावून बसलेत माझ्या. तिसरी गोष्ट त्यांची म्हणणं होतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसाठी सहानुभूती आहे. त्यांनी अगदी त्याचं विश्लेषण करून सांगितलं की त्यांच्यासोबत जर 40-42 आमदार गेले आहेत, आमच्यासोबत 3-4च उरले त्यांच्याकडे, तर मग ही गर्दी कुठून होते? तर जसा इथे गणेश नाईक फॅक्टर आहे, तिकडे छगन भुजबळ फॅक्टर आहे नाशिकला. म्हणजे जसा कांदा आपण नाशिकच्या मतदाराकडे, काय वाटतं शैलेंद्र हा फॅक्टर?
नाही, निश्चितपणे तुम्ही जे म्हणाला नाशिकमध्ये होतो आणि वाझेंना थोडं अधिक संधी मिळाली लोकांपर्यंत पोचायची आणि आज सगळे जण तिथे जे फिरून आलेत, रिपोर्टिंग करतायत, त्या सगळ्यांच्या मते, कारण जनरली आपण असे कौल सांगणं किंवा या गोष्टी करत नाही एक्झिट पोल होईपर्यंत, पण इम्प्रेशन जे तयार झाले ते वाझेंना निवडणूक सोपी आणि शिंदे हरतायत अशी.
हो हो हो
दुसरी गोष्ट अशी की जसं ठाण्याचं आपण बोललो किंवा साऊथ बॉम्बेच्या बाबतीत जसं दक्षिण मुंबईचा मतदारसंघ आम्हाला हवा हा आग्रह भाजप धरतच होता आधीपासून आणि म्हणूनच मंगलप्रभात लोढा आणि नार्वेकरांची नावं चर्चेत होती.
हो हो
सेम गोष्ट ठाण्याची. आता ठाण्यामध्ये विचारे आहेत की जे आनंद दिघेंचे वारस स्वतःला समजतात, त्यामुळे तिथे जसं मुंबईमध्ये शिवसेना कोणाची ठरणार तसं ठाण्यात आनंद दिघेंचा वारस कोण हे ठरणार आहे त्या निवडणुकीतनं.
हो
त्यामुळे राजेंद्र विचारांच्या समोर नरेश म्हस्के त्यांच्याविषयी बोलताना विचारे अतिशय कडवटपणे म्हणालेत की काही प्रसंग सांगून दिघेंच्या आयुष्यातले तेव्हा म्हस्के कुठे होते, म्हणजे नव्हतेच क्षितिजावर कुठेही, या पद्धतीचं बोलतात.
हो
त्यामुळे तिथे आनंद दिघेंचा वारस कोण हे ठरणार आहे. आणि सगळीकडे भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली ती 20 जणांची. त्यांनी मागच्या वेळी 25 जागा लढवून 23 खासदार आले होते आणि आज त्यांनी 20 नावं जाहीर केली. याचा अर्थ कुठेतरी पूनम महाजन यांचं तिकीट जाणार हे माहिती होतं, ते त्यांनी नंतर केलं.
हा मराठा
आणि ठिकठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या लढती होतील हे भाजपने एन्श्युअर केलंय.
हा म्हणजे तिथे तो सरळ सरळ लढत.
तुमचे तुम्ही लढा आणि मारा या पद्धतीचं ते दिसतं.
एक्झॅक्टली. हे अनेक ठिकाणी ती असंच सुद्धा आपल्याला घड्याळ विरुद्ध तुतारी सुद्धा बघायला मिळालं. पण छोटासा ब्रेक आपल्याला श्रुती घ्यायचा आहे.
करेक्ट,
आपण पुढच्या टप्प्यामध्ये जी चर्चा करणार आहोत ती इतरही मतदारसंघांबद्दल करूया आपण, कारण धुळे आहे हा एक महत्त्वाचा फॅक्टर. धुळ्यामध्ये खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतो, त्याच्याबद्दल आपण बोलूया. मी दिंडोरीची टक्केवारी बघितली, इंटरेस्टिंग आहे. दिंडोरी सर्वाधिक सध्या बघायला मिळते आणि मुंबई, दक्षिण मुंबई ॲज एक्सपेक्टेड अजूनही काहीतरी 2.75 वगैरे टक्के. दक्षिण मुंबईतला मतदार अजूनही बाहेर पडत नाही, त्यांनी बाहेर पडावं. <laughs> म्हणजे आता दक्षिण मुंबईतला नक्की कुठला मतदार, म्हणजे मलबार हिल, कुलाबा इथला मतदार बाहेर येत नाहीये की गिरणगावातला मतदार बाहेर येत नाही, आपल्याला हे बघावं लागेल, कारण तिथे खूप डायव्हर्स असा मतदारसंघ.
एक्झॅक्टली
पण दिंडोरीचा आपण मगाशी बघत होतो, सर्वाधिक दिंडोरीत आपल्याला बघायला मिळते टक्केवारी. दिंडोरीमध्ये इंटरेस्टिंगली भारती पवार यांची लढत आहे, 19.50 त्याची टक्केवारी दिंडोरीमध्ये. भारती पवार तिथनं लढत आहेत, केंद्रीय राज्यमंत्री आहेत, आरोग्य राज्यमंत्री आहेत, कोविड काळातला हा वर्डिक्ट असेल असं अनेक म्हणतात. पण सगळ्यात महत्त्वाचं, मी नाशिकला जेव्हा गेलो होतो परवा, 3-4 तिथले जे मतदारसंघ आहेत दिंडोरीमध्ये येणारे, निफाड असेल त्याच्यामध्ये किंवा येवला असेल, हा सगळा जो पट्टा आहे तिथं, जिथे हा कांद्याचा पट्टा म्हणून ओळखला जातो, म्हणजे निफाड, येवला, लासलगाव, पिंपळगाव, इथे सगळीकडे. मी पिंपळगावला मोदींनी सभा घेतली त्या दिवशी, त्याच्यासाठी कांद्याचा प्रश्न तिथे अत्यंत ऐरणीवरती आलेला आहे. त्याच्यावरती म्हणजे एक माझ्या मते 98ची निवडणूक देसाई सर कांद्यावरती फिरली होती, त्या निवडणुकीत कांदा हा मुद्दा होता. म्हणजे आता मला माहित नाही महाराष्ट्रभर आहे की नाही, पण दिंडोरी आणि नाशिकमध्ये 100% कांदा हा मुद्दा आहे भारती पवारांसाठी.
तुम्ही ज्या पिंपळगावचा उल्लेख केला तिथून शरद जोशींचं आंदोलन सुरू झालं होतं कांद्याचं.
बिलकुल कांदा फेकायचं आंदोलन.
आणि भारती पवार यांच्याबद्दल म्हणजे एक पहिल्यांदा सांगायचं की ते अत्यंत सभ्य सुसंस्कृत अशा त्या नेत्या आहेत, पण तरीसुद्धा त्यांचा संपर्क जो आहे तो कमी असल्याबद्दल भाजपच्याच तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल नाराजी होती. दुसरी गोष्ट अशी की कांद्याच्या प्रश्नावरती केंद्र सरकारने ज्या प्रकारची दिशाभूल केली, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की एका कांदा शेतकऱ्यांनी तर घोषणाच दिल्या मोदींच्या सभेमध्ये, शरद पवारांनी त्यांचं कौतुक केलं आणि मला आठवते की शरद पवारांच्या विरोधात सुद्धा त्यांना एकदा झाला होता आणि कांदे फेकून मारले, तुम्हाला आठवत असेल.
हो हो, एकदा झाला होता, कांदे फेकून मारले सभेत त्यांच्या.
कांद्याच्या याच्यामधनं नक्कीच दिशाभूल सरकारने केली, म्हणजे ज्या पद्धतीने बातम्या पेरल्या त्या.
नाही, नाही, इंटरेस्टिंगली आज ना म्हणजे एक मला अपडेट जो आजचा सुद्धा ना, आज अनेक लोक गळ्यात कांद्याच्या माळा घालून मतदान करायला गेले होते. मग शक्य झाल्यास मी ती व्हिज्युअल दाखवायचा प्रयत्न करतो आता थोड्या वेळाने, की काही लोक कांद्याच्या माळा घालून मतदान करायला गेले होते.
आणि ती सगळी तिकडची इकॉनॉमी ज्या पद्धतीची कांद्यावरती अवलंबून आहे आणि कांदा एक्सपोर्ट ज्या म्हणजे एक्सपोर्टचा कोटा आम्ही शिथिल केला असं पूर्वीसुद्धा एकदा सांगितलं होतं, तो अतिशय कमी शिथिल केला होता. याबाबत पियुष गोयल यांची सुद्धा जबाबदारी मोठ्या प्रमाणावरती होती. पियुष गोयल वाणिज्य मंत्री आणि ते फोनही उचलत नव्हते.
हो,
तुम्हाला आठवत असेल की 1-2 वर्षापूर्वी जेव्हा कांद्याचा प्रश्न झाला, हां,
हे बघा, ही जी म्हणजे तुम्हाला एकच सेकंद, ही जी शॉर्ट दिसतात आपल्याला, ही खाली दृष्टीने बोलत राहा, ही खाली दिसतात, हे बघा लोक कांद्याच्या माळा घालून मतदानाला गेले होते.
हो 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 हो, तेव्हा धनंजय मुंडे जेव्हा नवीन मंत्रिमंडळ झालं होतं, म्हणजे धनंजय मुंडे कॅबिनेटमध्ये आत्ता गेले, तेव्हा ते तिकडे गेले दिल्लीमध्ये आणि ते जाण्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस मला वाटतं परदेशात होते का, म्हणजे त्यांनी कॉन्टॅक्ट केला पियुष गोयलांना आणि ते क्रेडिट घेण्यावरून सुद्धा त्यांच्यामध्ये आपापसात
हो,
वाद झाले होते.
वाद झालेला होता.
अगदी बरोबर
तेव्हा कांद्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. कांद्याची नाराजी ही 100% भारती पवार यांना भोवण्याची तिथे शक्यता आहे आणि अशा प्रकारचा जर शेतकरी जागरूक असेल तर तो अन्य ठिकाणी सुद्धा म्हणजे सोयाबीनच्या प्रश्नावरती, कुठे कापसाच्या प्रश्नावरती अशा प्रकारचे खूप मतदारसंघ आहेत.
आहेच.
असं जर आपण या पिकावाईज जर विचार केला,
आपण नाशिकला मी काय म्हणतो, नाशिकचा जो हा जो शेतकरी आहे ना, हा ॲक्टिव्ह आहे, पॉलिटिकल ॲक्टिव्ह असं मला वाटतं. म्हणजे बाकी ठिकाणी शेतकरी समस्या आहेत.
नाही, तिथेच कांदा जो आहे ना, कांद्याबद्दल आणखीन एका ठिकाणी म्हणजे अगदी उघड उघड जसं शरद जोशींचा उल्लेख झाला, त्यामुळे आत्ताचा शिरूर आणि पूर्वीचा खेड लोकसभा मतदारसंघ म्हणजे अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांची जी लढाई आहे त्याच्यामध्ये कांदा, सोयाबीन या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि कांदा त्यांना त्रास देणारच आहे तिथेही 100%.
हां, हो हो, तिथेही कांद्याचा प्रश्न, बिलकुल. कांदा कांदा नाही, मी होतो शिरूरला, मी शिरूरमध्ये गेलो होतो ना, मला अर्धे अधिक मतदार शिरूरमध्ये कांदा हा विषय सांगत होते, कांदा त्याच बिलकुल.
कांदावालेच आहेत तिथे, आहेच शिरूरमध्ये आहेच तो विषय.
पण इंटरनल सुद्धा मृणालीजी, इंटरनली सुद्धा खूप तिथे आहेत. म्हणजे जसं आपण मगाशी ठाण्याचं बोललो, दिंडोरीमध्ये म्हणजे भगरेंच्या सोबत तिथे उमेदवार जे आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवाराचे, त्यांच्यासोबत नरहरी झिरवळच फिरताना दिसले एका बैठकीला. आणि वरतून छगन भुजबळ म्हणतात की ठीक आहे ओळखीचे जातात म्हणून त्यांनी एकदम त्याला डाऊन प्ले करून टाकलं.
करेक्ट, ते सांगणार होतो. हा,
मग तिथे भुजबळ विरुद्ध नांदगाव मतदारसंघ आहे, तिथे भुजबळ विरुद्ध सुहास कांदे आहे. म्हणजे हा कांद्यांचा प्रश्न वेगळा, कांदे वेगळे, हे कांदे वेगळे, तिथे हाही प्रश्न, तिथे कांद्यांचा प्रश्न तिथे, म्हणजे भुजबळ आणि कांदे यांचा तिथे फार काय राजकीय सख्य नाही आहे.
ते कांदे वेगळे आहेत, हे कांदे वेगळे आहेत.
अजून तिथे शिवसेनेचे अनिल कदम आहेत माजी आमदार, तिथे त्यांचं सध्याच्या आता ते अजित पवारांसोबत गेले बनकर, त्यांच्यासोबत तिथे त्यांचा इश्यू. तर हे हाही इंटरनल फॅक्टर कुठेतरी ठरवू शकतो त्याला कारणीभूत. अजित पवारांच्या तिथे माहिती 3 की 4 आमदार आहेत दिंडोरीमध्ये, पण तरीसुद्धा अजित पवार शेवटच्या टप्प्यात तिकडे फिरकलेच नाहीत.
या निवडणुकीत जे अनेक प्रश्न धसाला लागणार आहे महाराष्ट्रात, त्यातला हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की चिन्ह बदलली आणि नेते बदलले तरी नेत्यांबरोबर मतदार गेले आहेत का?
हां. हो.
जर मुंबईतलं आपण उदाहरण घेतलं, 40 नगरसेवक शिंदेकडे गेले, पण फक्त नेते गेले की मतदार गेले, कार्यकर्ते गेले. तसंच दिंडोरीमध्ये खरं तर कांदा हा प्रश्न प्रत्येक निवडणुकीत पेटतो. त्याच्या गुणात्मकतेबद्दल मी आत्ता बोलणार नाही, त्याला वेगवेगळ्या कंगोऱ्या आहेत. विदर्भामध्ये कापूस आणि सोयाबीन दोन्ही प्रश्न पेटले होते. तिथले लोक तितके पॉलिटिकली ॲक्टिव्ह नसतात, हुशार नसतात. पण नाशिकमध्ये शिरताना कांदा पेटू शकतो हे केंद्र सरकारला डोळ्यासमोर धरून पावलं टाकता आली नाहीत हे स्पष्ट आहे. तिथे एक उमेदवार पण द्यायचा प्रयत्न केला कम्युनिस्ट पक्षाचा, थोडंसं एक सारवासारव करता यावी यासाठी. पण अजितदादांचा अत्यंत महत्त्वाचा समर्थक असलेला एक पदाधिकारी वेगळीच भूमिका घेऊन फिरतोय, तर त्याला तुम्ही समजावू शकणार आहात की नाही? भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राचं राजकारण ही प्रयोगभूमी करून अनेक प्रयोग केले, ते प्रयोग खरंच यशस्वी झाले आहेत का आणि ते आमदारांना पटतायत का, हे पण दिंडोरीत लक्षात येणार आहे. देसाई सर म्हणाले तसं त्या खरंच सभ्य दिसतात मंत्री म्हणून. त्यांनी काही कामही कोविड काळामध्ये बऱ्यापैकी केलं, त्याचं डिस्क्रेडिट करण्याचा प्रश्न नाही. पण एखादा मंत्री आपल्या मतदारसंघावर का पकड ठेवू शकत नाही हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अशाच काही प्रकारचे प्रश्न बाकीही केंद्रीय मंत्रिमंडळातले सदस्य असलेल्या बड्या नेत्यांच्या मतदारसंघात देखील येत्या काही दिवसात आपल्याला जाणवलेला दिसलाय.
नाही, हा दुसरा एक मुद्दा म्हणजे मला परत एकदा या सगळ्या मुद्द्यांकडे येताना बाहेरचा मतदारसंघ, एक शेवटचा मतदारसंघ मला परत ना मुंबईच्या मराठी टक्क्याकडे यायचं, म्हणजे एकदा मला धुळ्याच्या मुद्द्याकडे यायचं, कारण धुळे आपलं डिस्कस करायचं राहून गेलं. धुळे आणि पालघर, पालघर ठीक आहे, पालघरचं लढती अजूनही तशा कुठे जातील सांगणं कठीण आहे, पण धुळे मला इंटरेस्टिंगली चर्चेला का घ्यावं असं वाटतं, धुळ्यामध्ये सुरुवातीला पण नक्की सुभाष भामरेंना परत रिपीट करायचं की नाही ठरलं, मग तिथे वंचितकडनं ते माजी पोलीस अधिकारी त्यांनी फॉर्म भरला होता, त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आणि तिथे काँग्रेसला आणि म्हणजे महाविकास आघाडीला तिथे उमेदवारच मिळत नव्हता.
उमेदवार मिळत.
त्यामुळे एकेकाळी नाशिक शहरातनं लढणाऱ्या शोभा बच्छाव, माजी आरोग्यमंत्री, त्यांचं
माझे महापौर.
शोभाताई
माजी महापौर, त्यांना तिथनं लढवलं. म्हणजे धुळ्यातनं का त्यांचं आजोळ आहे की त्यांचं माहेर आहे म्हणून धुळे त्यांना तिकडनं लढवलं. मला जी आता मधल्या काळात मी तिथल्या स्थानिक पत्रकारांशी बोलतोय तर त्यांना तिथे सुरुवातीला पक्षातनं विरोध झाला, तिथले मालेगावचे त्यांचे काँग्रेसचे ग्रामीणचे पदाधिकारी सोडून पक्ष भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. अनेक तिथे काँग्रेसमध्ये इंटरनल नाराजी खूप तिथे होती, पण तरीसुद्धा तिथे दोन मतदारसंघ जिथे MIM आहे, मालेगाव आणि धुळे शहर, दोन आमदार तिथे MIMचे आहेत.
दोन आमदार आहेत, दोन आमदार आहेत.
पण तिथे सुद्धा म्हणजे तिथे आता मुस्लिम फॅक्टर कसा चालणार आहे मला माहिती नाही, पण रेटा असा आहे की तिथे MIMचे आमदार सुद्धा जे आमचे तिथले स्थानिक प्रतिनिधी सांगतात किंवा काही स्थानिक पत्रकारांशी बोलतात की MIMचे वोटर हे सध्या काँग्रेसच्या बाजूने तिथे मतदान करताना ते दिसतात. म्हणजे परत तिथेही पोलरायझेशन होताना दिसत आहे. म्हणजे सुभाष भामरेंविरुद्धची नाराजी तिथे आहे, हा स्ट्रॉंग मतदारसंघ मानला जातो. कशा प्रकारे धुळे तुम्हाला अनफोल्ड होताना दिसतंय, काय वाटतं?
नाही, धुळ्यामध्ये एक तर पहिली गोष्ट सांगितलं पाहिजे की माझ्या आठवणीप्रमाणे उत्तमराव पाटील भाजपचे, त्यांचा तो भाग.
हो हो
मगाशी तुम्ही MIMचं जे सांगताय ते धुळ्यामध्ये दंगल एक 10 एक वर्षापूर्वी झालेली होती धुळ्यामध्ये. आठवत असेल की मेजर दंगल महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षात दंगली झाल्या नाहीत, म्हणजे मुंबई सोडून.
हो, धुळ्याची हो.
त्यामध्ये धुळ्यामध्ये दंगल झाली होती आणि एक तिथे पोलरायझेशन त्या प्रकारचं झालेलं होतंच. सुभाष भामरे यांची केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री म्हणून सुद्धा वर्णी लावण्यात आली होती किंवा निवड झाली होती, पण त्यांचा परफॉर्मन्स एकूण फारसा समाधानकारक कधीच नव्हता.
हो हो हो, केंद्रीय मंत्री
फार लोकप्रिय नेते ते बनू शकले नाहीत. पण त्यांनी मला वाटतं एकदा अमरीश पटेल यांचा पराभव केला आणि दुसऱ्या वेळी कुणाल पाटील मला वाटतं दोघांचा पराभव केला.
अमरीश पटेल, हो, कुणाल पाटील, बरोबर, अगदी बरोबर.
तर त्यांच्या ह्याच्यात शोभा बच्छाव म्हणजे मला असं आश्चर्य वाटतं काँग्रेसचं की आता निवडणूक होणार आहे, तुम्ही काहीतरी तयारी करता की नाही, म्हणजे कसा मतदारसंघ मी तुम्ही एखादा डेव्हलप करणं मी शेवट.
<laughs> शेवटच्या क्षणी उमेदवार शोधता काँग्रेस.
आणि शोभा बच्छाव यांनी म्हणजे आता काहीच नाही धुळ्याशी तसं कनेक्ट नाही त्यांचा, आणि त्यामुळे काँग्रेसला नाही तर मग राष्ट्रवादीला तरी तिथे मिळाला का शरद पवार गटाला, हा प्रश्न आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
मग मला वाटतं महाविकास आघाडी या भागामध्ये फार दुबळी काही काही ठिकाणी जी दिसते त्याच्यामध्ये तो भाग आहे आणि त्याचा फटका यावेळी
हो, पण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आठवतं हा मतदारसंघ जेव्हा वंचितची युती होती, वंचितला देऊ केला होता त्यांनी, वंचितला तिथनं लढायला त्यांनी ऑफर केला होता, वंचितला तो नको होता.
त्याचं कारणच होतं की कुणाल पाटलांची तयारी नाही लढण्याची.
हां हां
दुसरीकडे एकमेव प्लस पॉईंट त्या मतदारसंघात महाविकास आघाडीसाठी आहे तो म्हणजे 2 आमदार MIMचे असणं, तेवढंच तिथे ॲडव्हान्टेज आहे. सुभाष भामरेंच्याबद्दल देसाई सर म्हणाले की त्यांचं काही म्हणजे फार मोठं कर्तृत्व गाजवलं नाही, पण अनेक वेळेला आपल्याला असं राजकारणात दिसतं की कर्तृत्व गाजवायची फार गरज नाही आहे, पण ते केंद्रीय मंत्री होते ही फॅक्ट आहे ना, त्याचा एक परिणाम होतो.
अगदी अगदी.
त्याच्यानंतर आपल्याकडे जात म्हणजे जातीवर विश्लेषण नाही केलं तरी त्याचेही फायदे मिळतात, तेही तिथे होणार आहेत आणि ऑब्व्हियसली ते होणारच आहेत, अपरिहार्यता आहे.
हां, ऑफकोर्स. नाही नाही, मी एक ही अपरिहार्यता, आपण किती जरी म्हटलं ना की नाही, तर जात ही आपल्या निवडणुकीची वास्तव आहे,
पण नाही, ते वास्तव आहे आणि ते लोकांना समजावं म्हणून सांगणं
जात ही जात नाही, जात ही
अपरिहार्यता आहे.
एवढाच त्यातला हेतू आहे.
जात नाही.
हो,
हो, जात जाता जात नाही.
मला असं वाटतं धुळ्यासारख्या मतदारसंघामध्ये त्या त्या ठिकाणच्या खासदाराची अँटी इन्कम्बन्सी हा विषय भारतीय जनता पक्षांनी चर्चेत घेतला का?
<chuckles> हां. हो.
किंवा महाराष्ट्राचं राजकारण खूप गोंधळाचं झालं आहे, तर विद्यमान खासदारांना नको, नाकारूया नको, अजून काही गोंधळात भर नको, अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला असावा, ज्याचा फायदा मविआला झाला.
ठीक. पण त्यांनी तपासणी, पण त्यांनी चाचपणी पण केली.
तो फायदा जालना पण मतदारसंघात झालेला दिसतो.
हो, त्यांनी चाचपणी केली होती तिथे.
कल्याण काळे,
एक माजी अधिकारी आहेत दिगावकर, त्यांच्याही नावाची चाचपणी तिथे केली.
प्रताप दिघावकरांची, बरोबर
मला असं वाटतं की जी काय चाचपणी केली जाते आणि ती जी काय सर्वेक्षणं असतात त्याची आपल्यापर्यंत मिळालेली माहिती खरंच खरी असते का?
येस येस.
माझ्या मनात शंका आहे.
नाही, बरोबर
नाही, अगदीच नाही, अगदीच नाही.
दिघावकरांना
<chuckles>
बरोबर.
धुळ्यात नाही लढायचं आहे, दिघावकरांना नाशिकमध्ये नाही लढायचं आहे, दिघावकरांना वेळ पडली तर विधानसभेतही लढायचं आहे.
<chuckles>
या सगळ्याला कितपत अर्थ असतो माझ्या मनात पत्रकार म्हणून शंका आहे.
नाही, नाही, पत्रकारांमध्ये मी नेहमी एक गोष्ट असं मला एक माझे वरिष्ठ सांगायचे की पत्रकारांना असं वाटतं की आपल्याकडे खूप माहिती आहे, पण तुमच्यापर्यंत येणारी जी माहिती असते ती फार ती जी राजकारण्यांना वाटते तुमच्यापर्यंत पोहोचावी तेवढीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. श्रुती, आपल्याला पुढे
म्हणजे यात सनदी अधिकाऱ्यांची इतकी वेगवेगळी नावं घेतली गेली आणि ते
का फिल्म स्टार्सची पण आली ना, माधुरी दीक्षित पासून सगळ्यांची आली.
माधुरी दीक्षित, अक्षय कुमारचं सुद्धा नाव आलं.
हां, असं काय
स्वतःही आपण आता अश्विनी वैष्णवच्या शेजारी जाऊन बसणार आहोत अशा पद्धतीने बोलायला लागले, त्यात काही अर्थ नसतो.
ठीक ठीक.